गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. रविवार, चाललो आपण रानात आणि तुम्ही बघू शकता जर्किंग वगैरे घातले. मान्सून पूर्व पावसाचा जोरदार तडाखा आहे. रानात चाललो होतो, काय घरी बसून कर्मा नाही, रात्रभर पाऊस पडतो. म्हणलं जरा जर्किंग वगैरे घातलं, रानातनं चक्कर मारून तरी यावी. हे बघा पाठीमागं पाहू शकता तुम्ही, सगळं पाणीच पाणी. आणि असा आखाडागत पाऊस चालला ना एकसारखा रात्रभर, काय विचारू नका. बघू शकता पाठीमागं पाणीच पाणी. मान्सून पूर्व पाऊस, वळवाचा पाऊस, अवकाळी पाऊस, भयंकर पाऊस. कसं पाणी साचलंय बघा पलीकडे रानात पण कसं पाणी साचलंय. एकदम जबरदस्त पाऊस झाला. काय म्हणलं घरी बसून करावं, रानातनं चक्कर मारून यावी. जायला रस्त्यानं असं फिरत फिरत जावं लागतंय, इकडून असं जावं लागेल या बाजूने. कसं पाणी साचलंय मित्रांनो माळाला, गवत हिरवीगार व्हायला लागली. शेतकरी राजा आनंदात. बाकी कोण जरी आनंदी नाही झालं तरी मात्र शेतकरी आनंदात असतो. मान्सून पूर्व पाऊस आहे, अजून मान्सून चालू व्हायचा आहे. पंचवीस तारीख आहे मेची. केरळमध्ये धडाकला मान्सून. झेंडूची बाग बघा कशी मस्त फुललेली, पलीकडे ऊस बघा. ऊसाला एक नंबर काम झालं, पोग्यात पाणी गेला तर ऊस एकदम तरारणार. हे बघू शकता तुम्ही, सगळीकडे पाणीच पाणी. शेतकऱ्यासाठी हा ऋतू म्हणजे शेतकऱ्याचा आवडता ऋतू पावसाळा. वैयक्तिक माझा पण आवडता ऋतू पावसाळाच. या पावसावरतीच पुढचं सगळं अवलंबून असतं. आठ नऊ महिने जे काय ते मस्त पाणी वाहत आहे. पावसाळ्याची मजाच काय और. बघू शकता मित्रांनो, वडाला पाणी वाढलं. तिकडे बांधारा आहे, तो तिकडे बांधारा आहे बघा, दिसला का? त्या बांधाऱ्यावरनं पाणी पडत आहे. आणि असं चाललंय मस्तपैकी ओढ्याने पाणी. मे महिन्यात हा नजारा आहे मित्रांनो. हे जूनमध्ये असतं, मे मध्ये झाडं हिरवीगार झाली सगळे. कोबी लावला मित्रांनो, साऱ्या फुल भरल्यात बघा.
फुल आहेत साऱ्या. सगळा चिखल तुडवत तुडवत आलो मित्रांनो. आपण पोचलो आता घाण्यात आणि तुम्ही समोर पाहू शकता आपला घाण्यातला ऊस. काय ग्लेझिंग आलंय त्याला जबरदस्त. हे बारकं तुकडं आहे खालपर्यंत आणि हे मोठं तुकडं आहे. पाहू शकता तुम्ही काळोखी कशी जबरदस्त आहे ऊसाला. निसर्ग ते निसर्ग शेवटी. इकडे मोठं तुकडं ऊस आतमध्ये पडला असं चित्र दिसतंय एकंदरीत. ठीक आहे, काय हरकत नाही. आणि तर आपण पंधरा वीस दिवसापूर्वी जे मारलं होतं तणनाशक ते आत्ताशी इम्पॅक्ट झाला बघा, आता जळलंय. पण लीफ क्वालिटी वगैरे बघा ऊसाची कशी काय जबरदस्त. चला खालच्या बाजूला जाऊन बघू. इकडे सरीला तोंडाला तो पाणी जमा झालं दिसतंय, खाली जाऊन चेक करू. हे पाहू शकता असं पाणी जमा झालं इथं खड्डे असल्यामुळं. खाली जाऊ जरा. ऊस पडलाय बघा मित्रांनो आपला, हे तुमच्या असं लक्षात येईल. उत्तरेकडून दक्षिणेकडे ऊस पडलेला आहे. ठीक आहे, काय हरकत नाही ऊस पडला तरी. हे बघा हे असं कंप्लीट पलीकडच्या, आता हे मला चप्पल हातात घेतली मी, <laughs> चालता ये नाही. पलीकडच्या बाजूला ऊस पडलाय. आणि असे कोंबऱ्या बघा कशा. आता हे जे कोंबरे आहेत एकदम सशक्त असतात, एकदम मस्त त्यांचा फुटवा जोरात होतो. वाढ भरायचा अंशी चांगली झालेली आहे आता. खालून बघा आता ते मुळे फुटलेले आहेत, तुम्हाला दिसत आहेत का नाही काय माहिती. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसलं का? ऊसाला मुळे फुटलेले आहेत खालून, पडल्यामुळे ते मोकळं झालं ना. मवटीत आलोय मित्रांनो आपण. हे आपलं गावाचं रान होतं, नांगरून ठेवलं होतं. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की किती मोठी मोठी ढेकळं निघली होती. ह्या पावसाचा एक चांगला असा फायदा झाला की ढेकळं सगळी फुटून गेली आणि जे गव्हाचं काढण होतं त्याला पण आता चांगली माती वरून लागल्यामुळं ते आता पटकन कुजून जाईल. हा एक चांगला फायदा झाला. नाहीतर हा जर पाऊस झाला नसता तर मग अवघड झालं असतं, ढेकळं रोटरला पण सगळी फुटली नसती. पाऊस चालूच आहे थोडा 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 थोडा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा असे चांगल्यापैकी ढेकळं फुटलेली आहेत.
कसं चाललंय पाणी. <laughs> मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी तुम्ही पाहिलं असं, जेव्हा कॅनल चालू होते त्यावेळेस असंच पाणी वाहत होतं. आता हे कॅनलचं नाही मित्रांनो, तर हे पावसाचं पाणी, मान्सून यायचं अजून. आणि पाहू शकता तुम्ही आपल्या बाजूचा तोडा फुल भरलाय आणि मस्त वाहतोय खळखळ खळखळ खळ. इथं चांगलाच खड्डा पडलाय, टू व्हीलरला यायला त्याला अडचण आहे. इकडून पण जोरात चाललाय फ्लो, या बाजूने पण तुम्ही पाहू शकता पाण्याचा फ्लो आहे का. हे बघा इकडून माळानं सगळं पाणी येतंय मित्रांनो, असं फुल भरलेलं आहे हे पाणी बघा. आणि इकडं पण हे आपलंच इकडं क्षेत्र, ते तुम्हाला नंतर दाखवतो. वर पूर्ण पाणी भरलेलं आहे. आणि हा आपला आहे शेरखेड्यातला ऊस. तर आता इकडून पाणी I think सगळं खाली आपल्या ऊसात चाललेलं आहे असं मला वाटतंय, एक अंदाज का खाली चाललंय काही समजत नाही अजून, पण इकडं तर खाली दिसतंय गेलेलं. बघू आपण पुढं जाऊन. तर हे इथं येऊन जमा झालंय पाणी. आणि तिकडे जे दिसतंय का नाही त्या लिंबाच्या पलीकडं मला दाखवतो, हे बघा हे पूर्ण पाणी भरलेलं आहे इकडं, पूर्ण पाणी भरलेलं आहे. आणि आपल्या ऊसात पण इकडून असं पाणी उतरून इकडं पण खाली चांगला डव झालेला आहे, हे पाहू शकता. हे काय पूर्ण सऱ्या गच भरलेत खाली, तणाला तर काही सुट्टीच नाही आता. हे असं पाणी चाललंय सगळं आपल्या तिकडं. हे सप्टेंबरमध्ये होतं. प्रत्येक वर्षी आहे ना जून जुलैमध्ये काय एवढा पाऊस प पडत नाही, त्याच्यामुळे तेवढं काय पाणी साठत नाही. पण हे चार दिवसाच्याच पावसाने एवढा कार्यक्रम झाला आहे की हे बघा हे आपलं क्षेत्र आहे सगळं आणि फुल भरलं आहे इथं. जे की सप्टेंबरच्या दरम्यान इथं पूर्ण भरलेलं असतं. काय बेडूक होता का काय उडी मारली काय माहिती, बेडूकच असेल बहुतेक. हे पूर्ण भरलेलं आहे आणि इथूनच असं पाणी खाली चाललेलं आहे तिकडं ऊसात आपल्या.
खोडवा आहे मित्रांनो, कमरेला लागायला लागला आता. आपल्याला बांधायचा होता, पण आता वापसा कंडिशन कधी येईल सांगता येत नाही. पंधरा दिवस, एक महिना, पास पावसाचं कसं नियोजन होतंय का बांधायचाच राहतोय रामजाने. कोंबडी खत टाकून रासायनिक खताचा एक डोस देऊन बांधून घ्यायचा होता. सगळंच अवघड झालं. त्या पंधरा दिवसात हे नियोजन होतं, सगळं बिघडलंय पंधरा दिवसाचं नियोजन. चाऱ्या फुल भरल्यात, पाहू शकता. पाणी चाललंय असं खाली. आता हे बहुतेक आपल्या मोकळ्या वावराकडं, हे आपल्या बंधुराजांचं हा भुईमुग, त्याच्यात काँग्रेसच सगळं दिसतंय. आता हे काय झालंय, इकडं बांधारा घातलाय, त्यामुळे ह्या वावरात काय पाणी जाई नाही, आणि इकडं त्यांनी फोडलंय, त्याच्यामुळं ह्या वावरात आपल्या सगळं पाणी चाललंय भावाच्या, आणि त्याच्या बाजूलाच आपला ऊस आहे. तर हे पाणी असंच खाली कोपऱ्यात साठणार आणि तिकडून ऊसात उतरणार खाली. हे बघा धनोरा काँग्रेस, काही ठिकाणी धनोरा म्हणतात, आमच्याकडे काँग्रेस म्हणतात. <laughs> हे पाहू शकता असं ऊसात पाणी साठलंय मित्रांनो, कडेला खाली पाणी साठलेलं आहे असं. हे पाहू शकता, दिसतंय का, चकाकतंय पाणी. आता ऊस मात्र सुधारणार मनासारखं. हे बघा पाऊस पडतोय. आपला I P sixty nine camera आहे, त्याच्यामुळे आपण भिजला तरी चालतंय. बघू ट्राय करतोय म्हणून काय होतंय काय ना, आपल्याला अंदाज पण येईल पावसात काय होतंय विषय. हे आपलं कांद्याचं रान मित्रांनो, सगळं पाणी जमा झालंय. आता कसा वापसा यायचा यांना. तिथनं खाली चाललंय आपला ऊसात, वरून ऊस बघा कसा दिसतोय आपला. चला घरी जाऊ आता. भुईमुग उपटलाय शेंगा खायला, आपल्या चुलत्यांचाच आहे, चुलत भावाचा. बघा शेंगा कसं काय आहेत, बऱ्यापैकी शेंगा आहे त्याला. म्हणलं खात खात घरी जाऊ. आता जवळपास तीन तास झाला आपण बाहेरच आहे मित्रांनो. नऊ वाजता बाहेर निघलो आपण, अकरा वाजून गेले, साडे अकरा पावणे बारा झाले असतील आता. चला घरी जाऊ. बघा माळाला कसं पाणी साठलंय मित्रांनो. आणि ते जे तिकडे दिसतंय ते नीरा नदीचं पाणी, वीर डॅमचं. आता पाऊस थोडा उघडलाय, उघडलाय कुठलं या बाजूनं परत भरून आलं बघा. हे आपलं तुकायचं मंदिर आहे.
असं माळाला बरंच पाणी साठलंय. हे असे फॉरेस्टने खड्डे घेतले होते बघा, त्याच्यात चांगलं पाणी साठलंय. त्याला थोडंसं पाऊस उघडलाय तर म्हटलं आपण एक <clears throat> गाडीवरती चक्कर मारून येऊ. काय होतं पण परत आठ दिवस गाडीला काय हात लावत नाही आपण, नंतर चालू होत नाही, त्यासाठी एक राऊंड मारून येऊ. चला.